यांच्या माध्यमातून हिंदू गोर बंजारा नायक कारभारी पुजारी परिषद जी या दुर्मिळ जागेमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम मी भगवान राठोड यांचं अभिनंदन करतो की आपण या सर्व आपल्या समाजातील लोकांना एकत्र आणण्याचं काम केलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. त्याचबरोबर या परिषदेसाठी आवर्जून उपस्थित असलेले श्री क्षेत्र पोहरादेवीचे मठाधिपती व आपल्या सर्वांचे धर्मगुरू परमपूज्य महंत बाबूसिंगजी महाराज व त्याचबरोबर शेगावचे सर्व महंत महाराज व मान्यवर, आता सगळ्यांचे नाव घेत नाही कारण आपण सर्व महाराजांचं ऐकण्यासाठी आलेलो आहोत. त्याच्यामुळे मी जास्त टाइम घेणार नाही, मी तर बोलणारच नाही म्हणत होता. महाराजांनी म्हणजे दोन मिनिट बोला. आज आपल्याला एकत्र आणण्याची गरज आहे. का गरज भासत आहे याचा आपण प्रत्येकाने चिंतन केलं पाहिजे. पण गेले दोन तास तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न प्रत्येक जण करत आहे. आज आपण हिंदू धर्मात जन्माला आलेलो आहोत आणि हिंदू धर्म सनातन धर्म आहे, आदर धर्म आहे. याच्यावर कितीतरी आक्रमण झाले, मुघल आले, इंग्रज आले, पण आपल्या हिंदू धर्माचं कन्व्हर्सेशन कोणी करू शकलो नाही, कारण हा अनादी अनंत असणारा हिंदू धर्म आहे आणि आज याला काही लोक गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहेत.
पण कितीही केलं, काही केलं तर आपण सर्व हिंदू धर्मीय आहोत. आपल्यामध्ये कधीही धर्म बदलाचे विचार सुद्धा येणार नाही, कारण आपल्या रक्तामध्ये हिंदुत्व आहे आणि ते हिंदुत्व कायमस्वरूपी टिकलं पाहिजे आणि ते टिकणारच.
तो पण शिशी रकाणो बड़ा.
एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आलात, त्यांचं लगेच थोड्या वेळानं आपल्या सर्वांना आशीर्वचन भेटेलच. त्याचबरोबर महाराजांचं मी पुनश्च एकदा धन्यवाद मानतो. महाराज, आपण या परिसरात आलात व आपले दर्शन झाल्यामुळे आमचे सर्व नायक कारभारी या नवचैतन्य झालेले आहेत व आपण जो मार्ग सांगताल त्या मार्गावर हे आवर्जून चालतील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
हाँ, बोला.
सद्गुरू सेवालाल महाराज की जय.
कितीही जरी आक्रमण झाले तरी हिंदू कधी परावृत्त झालेला नाही. यानंतर श्री क्षेत्र पोहरादेवीचे महंत आदरणीय आमदार बाबूसिंगजी महाराज आपल्याला आशीर्वचन देतील. आदरणीय.